ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
मालेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील यांची गंभीर स्वरूपाची तक्रार केलेली आहे. माजी वेतन अधीक्षक उदय देवरे यांच्याशी मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी यांनी संगनमत करून शासनाचे कोट्यवधी रुपये लुटले आहेत. याबाबत वारंवार तक्रार देऊन देखील कुठलीच चौकशी झालेली नाही. माजी वेतन अधीक्षक उदय विठ्ठलराव देवरे यांची शासनाची यांनी फसवणूक करून बेकायदेशीर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे फरक बिल काढलेले आहेत. या प्रकरणात काही मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी देखील सामील असल्याने हा भ्रष्टाचार करणे त्यांना सोपा गेलाय. यावर शासनाने तात्काळ गंभीरता घ्यावी व या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करावी. असे न झाल्यास तक्रारदार श्री शेखर अशोक पाटील हे शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक येथे सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाला बसणार आहेत. याबाबत भ्रष्टाचार निर्मूलन समितीने देखील तक्रार केली आहे. शेखर पाटील यांचे मनोगत.
मी सामाजिक कार्यकर्ता शेखर अशोक पाटील. मी वेतन अधीक्षक कार्यालय नाशिक जिल्हा येथील माजी वेतन अधीक्षक विदय उदय विठ्ठलराव देवरे यांनी शासनाच्या फसवणूक करून कोट्यवधी रुपयाची बेकायदेशीर फरक बिलं केले काढलेले आहेत. याबाबत मी शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयात सतरा मे दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिलेली होती. पण या तक्रारीवर शिक्षण उपसंचालक कार्य कार्यालय यांनी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी मला पुरावे सादर करण्याबाबत आदेश केले. यानुसार मी पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालयात संपूर्ण पुरावे सादर केले. परंतु त्या कार्यालयातील तत्कालीन शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण यांनी उदय देवरेशी हातमिळवणी करून या प्रकरणात कुठलीच कारवाई केलेली नाही. या प्रकरणात उदय देवरेसोबत काही मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आहेत, यांच्या संगनमताने हे फरक बिलांची शासनाची लूट झालेली आहे. तसेच मी याबाबत महात्मा फुले शिक्षण संस्थेचे दिलेले बोगस फरक बिलांची तीन जून दोन हजार तेवीस रोजी तक्रार केलेली होती. या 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 तक्रारीवर शालेय शिक्षण मंत्रालय यांच्याकडून सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्या यांना म्हणजे बी बी चव्हाण यांना चौकशीचे आदेश केलेले होते. परंतु बी बी चव्हाण आणि उदय देवरे यांच्या संगनमत असल्याने या प्रकरणात कुठलीच कारवाई आज रोजीपर्यंत झालेली नाही. तसेच या संपूर्ण प्रकरणाची कारवाई लवकरात लवकर नाही झाली तर मी सव्वीस सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक येथे उपोषणाला बसणार आहे. तसेच माझी शासनाला विनंती आहे की हा बोगस भ्रष्टाचार मालेगावात तर एक हजार करोड रुपयेचा भ्रष्टाचार झालेला आहे असं एजंटनी माझ्याकडे येऊन कबुली दिलेली आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे आणि शासन याच्यावर कुठल्याही प्रकारे गांभीर्य नाही. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आपण ह्या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन चौकशी करावी ही विनंती.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.